की धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. सांगली लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर रवींद्र आरळे साहेब आणि ज्यांनी अल्पावधीतच कमी वयामध्ये या भागामध्ये समाजासाठी काहीतरी आपण काम केलं पाहिजे अशा प्रकारचे भाऊ म्हणून काम करते त्यांचे सहकारी संजय कुमार तेली, सन्मान्य सर्व व्यासपीठ, आपण उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि पत्रकार बंधूंनो, येत्या सात मेला राष्ट्रीय सण म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि या सणाच्या निमित्तानं कमळासमोरचं बटन दाबून आपल्याला खासदार संजय काकासारखा माणूस की जो आपलं काम करतो, जो आपल्या पाठीमागे बळ देतो, जो आपल्या पाठीमागे उभा राहतोय, असा माणूस दिल्लीमध्ये जाणं गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी येत्या सात तारखेला कमळासमोरचं बटन दाबून काकांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. बंधूंनो, थोडं थोडक्यातच मी सांगतो की काकांना का निवडून द्यायचं. एकोणीशे पंच्याण्णव साली या जत तालुक्याचं वारंवार या ठिकाणी खूप वेळा भाषण केलेले. एकोणीशे पंच्याण्णव साली या जत तालुक्याचा म्हैसाळ योजनेमध्ये समावेश झाला आणि त्यावेळी या तालुक्यातला दोंड नाला संघ मध्यम प्रकल्प तेवीस तलाव आणि बावीस हजार पाचशे हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली येणार आहे म्हणून एकोणीशे पंच्याण्णव ला झालं होतं. एकोणीशे पंच्याण्णव नंतर दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे जवळपास एकोणीस वर्ष या जिल्ह्यातले खूप आहे, त्यांचं नाव घेणार मी मोठा कार्यकर्ता नाही, पण कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेब, कैलासवासी आर आर पाटील साहेब वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी जिल्ह्यामध्ये मोठे मंत्री काम करत होते. त्यांनी मनात आणला तर या जत तालुक्याच्या बांधापर्यंत पाणी आणू शकलं असतं, परंतु त्यांची इच्छा होती की या जत तालुक्याला पाणी मिळालं तर आमच्या भागामध्ये ऊस तोडीला कोण मजूर मिळणार नाही, म्हणून खरं वास्तविक पाहता या काँग्रेस सरकारने या ठिकाणी आपली योजना राबवली. लक्षात ठेवा, दोन हजार चौदाला काका खासदार झाले आणि विलासराव जगताप साहेब आमचे नेते आमदार झाले. सतरा साली काकाला फडणवीस साहेबांनी काम बघून या कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्ष केलं आणि दोन हजार चौदाला या तालुक्यातल्या जनतेनं काका फिरत असताना एकच मागणी केली होती की काका आम्हाला फक्त पाणी द्या. आणि काका काही वारंवार सांगायचे की जतच्या लोकांनी मला फक्त पाणी मागितलंय. आणि काका उपाध्यक्ष झाल्यानंतर या ठिकाणी पुढे आपल्या नितीन गडकरी साहेबांना कोण काका सांगतील अण्णा, आणि ते पाणी तुमच्या या ठिकाणी मागच्या वेळी थोडं मागं राहिलं होतं, आता तुमच्या विठ्ठलवाडीपर्यंत आलं, आमच्या त्या भागामध्ये बिळूरपर्यंत, बिळूर बसंगीपर्यंत पाणी गेलं, या पश्चिम पूर्व भागामध्ये वळसंग आणि शेगावपर्यंत सुद्धा या म्हैसाळ योजनेचं पाणी आले. बंधू, ते कशामुळे घडलं? ज्यावेळी काका त्या ठिकाणी खासदार झाले, काकांनी जत तालुक्यातल्या जनतेला शब्द दिला होता की मी तुम्हाला पाणी देतो, मला निवडून द्या. त्याचा पाठपुरावा काकांनी दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस साली केला, म्हणून आपण हे पाणी बघतोय. आज माणगावमधलं काम असताना मी दोन वर्षापासून त्या सातत्यानं पाठपुरावा करत होतो. माझ्या आमचे लिंबाजी माळे होते, आमचे विठ्ठल निकम होते आणि माडग्याळमध्ये बरेच जवळजवळ काकांना अठरा ते वीस वेळा भेटलो असेल आम्ही. आणि काकांनी प्रत्येक वेळी प्रत्येक अधिकाऱ्याला फोन केला, बसत नाही, निवांत बसत नाही, फॉरेस्ट येत आहे. एखादा अधिकारी रात्री अकरा वाजता कलेक्टर सोबत बैठक घेतोय आणि एका फॉरेस्ट अधिकाऱ्याला सांगतोय, तुम्हाला काम होत नसेल तर रजा टाकून जावा, मी काम करून घेतो. ही म्हणायची ताकद फक्त काकासारख्या माणसामध्ये बंधून लक्षात ठेवा. आणि म्हणून ते पाणी माडगाव परिसरामध्ये ना तुमच्या दोन नाल्यामध्ये सुद्धा आलं, पण उमदीपर्यंत येऊ शकलं नाही, कारण का वरती पाणी कमी होतं, तो पाणी बंद झालं. आता परत काकाने प्रयत्न करून ते काका सांगते आता पाणी त्या ठिकाणी आलंय. म्हणून बंधून आता भविष्यामध्ये जी विस्तारित योजना आहे, सात मार्च दोन हजार एकोणीस ला अंकली इथं विस्तारित योजना दाखवली होती. आपण बऱ्याच मंडळी त्या ठिकाणी काही लोक आली होती. त्यानंतर काकांनी सातत्यानं पाठपुरावा केला, सरकार बदललं, सरकार बदलल्यानंतर म्हणावा तेवढा कुणी त्या ठिकाणी पाठपुरावा केला नाही. पण आज जयंत पाटील साहेब कोणत्याही पक्षात असू दे, पण त्यांनी आपल्या या तालुक्यासाठी पाच टीएमसी पाणी मंजूर करून दिलं. आणि काकांनी परत त्या ठिकाणी दोन हजार कोटी रुपयाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या मागे लागून ही योजना मंजूर केली. आणि आज योजनामध्ये काही लोक या भागातील जवळजवळ पासष्ट गावापैकी चाळीस बेचाळीस गावच्या लोकांना मी मुद्दाम योजना दाखवायला दिली होती. आज सहा फुटाच्या दोन पाईप आहेत, माणूस असा तिकडून इकडे जातोय. पहिल्या ठिकाणी त्या ठिकाणी अकराशे एचपीच्या चार मोटरी आहेत, लक्षात ठेवा. आपल्या घरात आपल्या शेतामध्ये पाच एचपीची मोटर किती पाणी ओढते, अकराशे एचपीच्या चार मोटरी आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधराशे एचपीच्या चार मोटरी आहेत आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये साडेतीन हजार एचपीच्या चार मोटरी आहेत. आणि ते पाणी मल्हारला येणार आहे. मल्हार हा जत तालुक्यातील सर्वात उंच पातळीचा असणारा जमिनीचा भाग आहे आणि त्या ठिकाणाहून चार पाईपलाईन आहेत. एक पाईपलाईन पाच फुटाची आहे, दरीबडची कोणत्या बोंडात गोलगुंडा पार अक्कलवाडीपर्यंत येणार आहे. दुसरी पाईपलाईन या ठिकाणी गुड्डापूर, माडग्याळ, कुलाळवाडी, उटकीच्या मधून असं उमदीपासून सोलंगीपर्यंत जाणार आहे. तिसरी पाईपलाईन सिंदूरकडे जाणार आहे. चौथी पाईपलाईन जो आमचा वंचित भाग आहे, वाशा, निगडी, कानादंगी हा भाग वंचित आहे, या भागाला पाणी जाणार आहे बंधूंनो. आणि जर काकाला या ठिकाणी आपण प्रचंड मताने निवडून दिलं, काका तर निवडून येणारच आहे शंभर टक्के, पण आपल्या सुद्धा या भागातून ज्यावेळेस मतदान जास्त होईल तर या लोकांना जत तालुक्याची जनता ही स्वाभिमान आहे. जत तालुका हा काम करणारा का दाम देणारा तालुका आहे. जत तालुक्यासाठी काकांनी काम केलंय, त्या कामाचं दाम येत्या सात तारखेला तुम्ही दाखवून द्यावं, अशा प्रकारची मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.